नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण माझ्या या चॅनलवरती प्रथमच आला असाल किंवा अगोदर येऊनसुद्धा अजूनही आपण माझ्या या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि माझ्या या विषयाला, आजच्या विषयाला सुरुवात करतो. आपण खरं म्हणजे टायटल वाचलेलं आहे, फोटोवरचं जे वाक्य किंवा काही शब्द आपण वाचलेले आहेत ते वाचूनच आपण या व्हिडिओवरती आलेला आहात. आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि माझ्या या व्हिडिओला सुरुवात करतो. तर विषय असा आहे की एक दिवसापूर्वी एक व्हिडिओ जो ठेवीदारांचा आहे, ठेवीदारांना मार्गदर्शन करणाऱ्या त्यातल्याच एका कोणाचा तरी तो व्हिडिओ आहे आणि तो व्हिडिओ सध्या सोशल मीडियामध्ये फार मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. त्याला फार लाईक्स आलेले आहेत किंवा तो अनेक ठिकाणी शेअर झालेला आहे. त्या व्हिडिओची सत्यता असत्यता <clears throat> याविषयी आपण विश्लेषण या ठिकाणी करणार आहोत किंवा ठेवीदारांमध्ये नेमकी आत्ता काय परिस्थिती आहे, बँकेच्या आतमध्ये काय परिस्थिती आहे, या सगळ्यांचं विश्लेषण आपण आत्ता या या निमित्ताने करणार आहोत. परंतु तत्पूर्वी तो व्हिडिओ जो होता, जो व्हायरल झालेला होता, तो व्हिडिओ आपण अगोदर बघून घेऊया आणि त्यानंतर आपण आपलं विश्लेषण करूया.
माननीय कुटे साहेब, आजच्या लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. आज जी काही लोक संयमानं बोलालेत, आजही तुमच्यावर त्यांचं खूप काही प्रेम आहे, परंतु प्रेम हे फक्त दोन आणि तीन दिवसापुरतं मर्यादित राहणार आहे. कारण परळीतली कुठलीही घटना सुरुवात होत नाही, परंतु एकदा जर का सुरुवात झाली तर त्या गोष्टीला कुणीही अडवू शकत नाही. तुम्ही आतापर्यंत प्रशासनाला गुंगवत राहिलात, पोलीस प्रशासन तुम्ही खेळवत राहिलात, अधिकाऱ्याला काहीतरी तुम्ही वेगळा आम्ही दाखवून परत त्यांच्याशी तुम्ही वेगळा खेळ सुरू केलेला आहे. परंतु परळीतल्या जनतेसोबत जे तुम्ही काही खेळ चालवलेला आहे ना, तो तुमच्यासाठी योग्य नाही. तुम्ही आम्ही तुमचा सतरा वर्ष सत्कार केला, मान सन्मान दिला आणि आज शेवटच्या वेळेस शेवटच्या घटका मोजताना अगदी परळीतल्या सामान्य ठेवीदारांचे जीव अगदी टांगणीला टांगले तर, आणि ते आज जिवंत आहेत. हे फक्त काही दिवसापुरते तुमच्यासाठी बोलणार आहेत, पण भविष्यात जर काही यांच्या काही जीवनाचं बरं बुरं झालं तर त्याला सर्वस्व जबाबदार फक्त कुटे आणि कुटे ग्रुपच राहणार आहे, लक्षात ठेवा. तुमचे कर्मचारी हे आमच्या ठेवी घेऊन जाण्यासाठी आमच्या घरी आलेले आहेत, लक्षात ठेवा. आणि त्यांना तुम्ही प्रशिक्षण दिलेलं आहे, सेवकापासून ते त्या शेवटच्या अधिकाऱ्यापर्यंत सर्व कर्मचारी हे बॅग घेऊन कस्टमरच्या घरी जायचे, आम्ही दाखवायचे, कुटे साहेब तुमचा विश्वास द्यायचे, गोडगोड बोलायचे आणि तुम्ही आमचे आम्ही तुमचे नाही त्या ठिकाणी वेगवेगळे पत्ते, वेगवेगळे नॉमिनल, वेगवेगळे संपर्क साधून वेगळ्या पद्धतीने कशा ठेवी गोळा करता येतील ह्या सगळ्या ठेवी तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून गोळा केलेल्या आहेत. तर आमचा तुम्हाला विरोध नाही ठेवी गोळा करण्याबद्दल, परंतु आमच्या जी ठेवी गोळा केलेल्या आहेत त्या आज आम्हाला सुरक्षित परत दिल्या पाहिजेत आणि आम्ही त्यासाठी आज लढा उभा केलेला आहे. आज लढ्यासाठी जरी ही तुम्हाला छोटीशी पब्लिक वाटत असेल तर हे हजारो लाखो पब्लिक आहे, लक्षात ठेवा.
जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या ठिकाणी झालेल्या बैठका ह्या वेगळ्या होत्या, परंतु परळीतली झालेली बैठक फार हिंसक आहे याची तुम्हाला जाण असू द्या. कुटे साहेब, तुम्ही प्रत्येक तालुक्याला आज तुम्हाला जिथं वॉरंट निघाला ते जाता ना तर तुम्ही डोलत जाता, दिमाखानं जाता, पण ज्या दिवशी तुम्ही परळीमध्ये येणार आहेत ना त्या दिवशी तुमची हरासमेंट फार मोठी होणार आहे. आमचे लोकप्रतिनिधी सुद्धा तुम्हाला सहारा देणार नाहीत आणि आम्ही लोकप्रतिनिधीला बजावून सांगणार आहोत, बाबांनो आम्ही तुमच्या मतदारसंघातले आहेत, आमचा प्रश्न हा लयाला लावा. आम्ही फार कष्टाने पैसे त्या ठिकाणी ठेवलेले आहेत, कुणाच्याच कपडावर लिहिलेलं नसतंय उद्या काय होणार आहे ते. आणि लोकप्रतिनिधी असतात कशाला? ज्या दिवशी एखाद्यावर अन्याय होईल तो अन्याय दूर करण्यासाठी असतात. मग ह्या परळी तालुक्यातल्या लाखो लोकांवर अन्याय झालेला आहे, त्यांचा सुद्धा अन्याय तुम्हाला दूर करावा लागेल आणि तो दूर करण्यासाठी आम्ही त्यांचे जाणार आहेत, बोलणार आहे, त्यांना यथा सांगणार आहेत, त्यांच्यापर्यंत ही मेसेज सुद्धा गेलेला आहे. परंतु परत एकदा कुटे ग्रुपला, कुटे कुटुंबियांना आणि कुटे ग्रुपमधल्या सर्व कर्मचाऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, जे काही कर्मचारी आहेत ना, ज्यांनी की कुटे साहेबांची सतत बाजू घेतलेली आहे आणि कुटे साहेब उद्या देणार आहेत, परवा देणार आहेत, आपले आहेत, पैसे आले तर मेल आलाय, अरे कुठवर ठकवायचंय, शेवटची स्टेप आलेली आहे. आता लोकांचा जीव चाललाय आणि तुमच्या मायला तुमच्या चुकीच्या गोष्टी सांगून तर वातावरण खराब करून टाकले. हरामखोरांनो लक्षात ठेवा, हा जर परळी तालुक्यातला पैसा जर लवकर नाही आला ना, तुम्हाला नंगे नाच करून या परळीमध्ये आणायचं काम करणार आहे. मग तुमचा एस पी तुमचा शेवटच्या टोकापर्यंत तिस्मार खान कुणीच काय करू शकणार नाही. सगळी आमची एकजूट झालेली आहे, सर्व जातीचे लोक एकत्र आलेले आहेत, यामध्ये कोणी तुमची बाजू घेणार नाही. तुम्हाला जे वाटत होतं की आपले कुणीतरी आहेत, अरे आठ दिवसाला दोन दिवसाला तुमच्या छोट्या छोट्या खेड्यामध्ये बैठका होत्या, बॅग घेऊन जात होता, त्या गोरगरीब लोकाला आम्ही दाखवत होता, नाही ते ठेवीचे तुम्हाला जास्तीचे पैसे मिळणार आहेत असंही सांगत होतात आणि ते पैसे तुम्ही बॅगमध्ये घेऊन येत होता. एवढा विश्वास तुमच्यावर टाकला आणि त्या विश्वासाचं काय चीज केलं, शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये आम्हाला गाडी जायची वेळ आली. आणि म्हणून लक्षात ठेवा, आणखी तुमच्यासाठी दोन तीन दिवस आहे, त्या तीन दिवसामध्ये निर्णय घ्यायचं काम करा, नाहीतर तुम्हाला येते वेळेस तुम्हाला कपड्यावर आणणार येणार नाही, नंगे नंगे कर केले या परळीमध्ये तुम्हाला घेऊन येणार आहेत लोक, हे तुम्ही लक्षात ठेवा. यापुढे तुम्हाला परळी तालुक्यातल्या या ज्ञानराधा मल्टीस्टेट परळी शाखेचे पैसे द्यावे लागतील, दुसरा पर्याय नाही. आमच्या इथं प्रशासन काही करत नाही, आमच्याकडले फार डोके विचित्र आहेत. कुटे साहेब, तुम्ही दुसऱ्या तालुक्यातले बसले असते समजून घेतील, ऐकतील, पण आता इथं मात्र यंत्रणा बिघडलेली आहे, आटोक्याच्या बाहेर गेलेली आहे आणि आता त्यांचा उद्रेक झालेला आहे. तुम्ही आपली कशी झक मारायची ती मारा, पण परळी तालुक्यातले पैसे येणाऱ्या तीन दिवसामध्ये नाही जर दिले ना त्याचा परिणाम काय होतोय ते तुम्हाला इथं भोगावं लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जोगदान सारखी जय.
आपण व्हिडिओ आत्ता बघितलेला आहे, ज्यामध्ये सगळे जे ठेवीदार आहेत ते हताश होऊन खाली बसलेले आहेत आणि कुठला तरी एक व्यक्ती त्या ठिकाणी काही मुद्दे मांडताना आत्ता आपण पाहिलेलं आहे. खरं म्हणजे हा व्हिडिओ परळीमधला आहे. आता व्हिडिओ किती खरा किती खोटा याबद्दल कुठलीही अधिकृत माहिती आपल्यापर्यंत उपलब्ध नाही, नसतेच. परंतु आणि एक क्लिअर मी या ठिकाणी करू इच्छितो की या व्हिडिओची सत्यता हे मी आणि माझं चॅनल हे मुळीच करत नाही, करणार नाही. परंतु जो व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये प्रसारित झाला किंवा जास्त व्हायरल झाला त्या व्हिडिओमध्ये काय आहे ते आत्ता आपण बघितलेलं आहे. त्या निमित्ताने आपण थोडक्यात काहीतरी विश्लेषण या ठिकाणी करणार आहोत. तर हा व्हिडिओ परळीमधला आहे. परळी तालुका परळी, जिल्हा बीड या ठिकाणचे काही ठेवीदार एकत्र येऊन तो व्हिडिओ त्या ठिकाणी बनवलेला आहे, बनलेला आहे आणि त्यानंतर तो कुणीतरी समाज माध्यमामध्ये प्रसारित केला, तो व्हायरल झाला, तो सगळ्यांपर्यंत पोहोचला, सगळ्यांनी पाहिला. तर त्या व्हिडिओमध्ये सगळे ठेवीदार आहेत, एक ज्येष्ठ व्यक्ती आहे, ज्येष्ठ व्यक्ती त्या लोकांना मार्गदर्शन करत आहे. अर्थात ते सुद्धा स्वतः सुद्धा ठेवीदार आहेत, त्यांचेही पैसे अडकलेले आहेत. असे एक ना दोन हजारो लाखो लोक आहेत की ज्यांचे पैसे या अशा पतसंस्थांमध्ये अडकलेले आहेत. त्यांच्या भावना फार तीव्र आहेत, लोक हताश आहेत, काळजीत आहेत, चिंतेत आहेत. आम्ही एवढ्या कष्टाचे पैसे गोळा केलेले आहेत आणि आज ते पैसे मिळतील किंवा नाही या पद्धतीची अक्षरशः वातावरण तयार झालेलं आहे. जे देशात आणि राज्यात अशा पद्धतीची अनेक स्कॅम झाली ज्यामध्ये गोरगरिबांचा पैसा गुंतला. आज त्याच तर <clears throat> टप्प्यावरती या सगळ्या पतसंस्था नाहीत ना, अशा पद्धतीचा प्रश्नसुद्धा ठेवीदारांना आता पडत आहे. त्या पद्धतीच्या चर्चा सर्वसामान्य ठेवीदारांमध्ये आहेत आणि हा पैसा फार गोरगरिबांचा आहे, त्यांनी फार कष्टाने मेहनतीने तो कमवलेला आहे. अशा पद्धतीनं कुणीही ते <clears throat> लुटण्याचा अधिकार असा अर्थात कोणालाही नाही, कोणालाही दिलेला नाही, देऊ श दिला जाऊ शकत नाही. परंतु या पद्धतीनं तर घडलेला आहे, पैसा गुंतलेला आहे. आता जवळपास एक वर्ष होईल किंवा दहा महिन्याच्या आसपास हा कालावधी लोटलेला आहे. ज्या लोकांनी काही ठेवी ठेवल्या होत्या किंवा काहींचे चालू खात्यावरही काही पैसे होते आणि जेव्हा गरज पडेल तेव्हा आपण काढू किंवा काढता येतील, काढू शकतो, अशा पद्धतीनं ते ठेवलेले होते. आता ठेवण्याचे अनेक वेगवेगळे उद्देश असतील, परंतु काही गरीब लोकांचा हाही उद्देश असतो की ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत तिथली प्रोसेस फार किचकट असते किंवा तिथले कर्मचारी अतिशय खालच्या पातळीचं त्या ठिकाणचं त्यांचं वर्तन असतं किंवा अजिबात सहकार्याची भूमिका त्यांची नसते, पूर्णपणे ते असहकारी असतात किंवा फार थर्ड क्लास वागणूक लोकांना, ग्राहकांना, ठेवीदारांना ते देतात आणि या राष्ट्रीयकृत ज्या बँका आहेत त्यांचा मनमानी कारभार अक्षरशः चालू असतो. या दारात ए टी एम ठेवलेलं असतं, ते बंद असतं. आतमध्ये यायचं तर ते वेळेनुसारच यायचं, अगदी दोन मिनिट वेळ उशीर जरी झाला <clears throat> तरी त्या ठिकाणी प्रवेश नाकारला जातो. काही शिपाई मूर्ख पद्धतीचे त्या ठिकाणी उभे केलेले असतात, ज्यांना कुठलाही अकलीचा पत्ता नसतो आणि ते येणाऱ्या ग्राहकांना अर्वाच्य भाषेत बोलत असतात, दमदाटीची भाषा वापरत असतात. आतमध्ये गेलं तर अधिकारी नीट बोलत नाहीत, कुठल्या पद्धतीची माहिती नीट देत देत नाहीत. अशा पद्धतीचं संपूर्ण वातावरण हे नॅशनलाइज बँकांमध्ये आहे. हा अनुभव सगळ्यांना आहे, सर्वांना आहे. त्यामुळे गोरगरीब जनता किंवा ज्यांची वय झालेली आहे, जे वयोवृद्ध आहेत, अशा लोकांना असं वाटतं की मग अशा बँकांमध्ये जाण्यापेक्षा आपलं जिथे थोडंसं व्यवस्थित सहकार्य करतात अशा बँकांमध्ये जाऊया आणि अशा हेतूने या लोकांनी या पतसंस्थांमध्ये पैसा ठेवलेला आहे. त्या अतिशय गोरगरीब लोक आहेत, त्यांच्या थोड्या थोड्या ठेवी आहेत, परंतु त्या थोड्या जरी असल्या तरी त्या त्यांच्यासाठी फार मोठ्या आहेत. त्यांच्या आयुष्याची ती कमाई आहे आणि ती जर त्यांना मिळत नसेल तर हा फार मोठा अन्याय आहे. खरं म्हणजे या प्रकरणामध्ये जे जबाबदार लोक आहेत त्यांनीही लक्ष देण्याची आत्तापर्यंत जबाबदारी होती. असं काही घडताना दिसत नाही. फक्त कुटे, त्यांचे कर्मचारी, काही घडलेल्या पोलीस केस, न्यायालय इथपर्यंतच ते आहे. राजकीय पातळीवरून सुद्धा याच्यामध्ये हस्तक्षेप होण्याची गरज होती. ज्या जर काही मदत करता येत असेल तर ती मदतही मिळणं आवश्यक होतं. मदत यासाठी जनतेचे पैसे मिळावेत यासाठी, म्हणजे जनतेचे ठेवीदार आहेत त्यांच्यासाठी म्हणून जे जे करता येईल ते सरकारी पातळीवरून सुद्धा पाहायला हवं होतं, परंतु होताना ते दिसत नाही. कुठे अडकले ते खरं खोटं ते न्यायालयात आता सिद्ध होईल, ते योग्य अयोग्य तेही न्यायालयात सिद्ध होईल. त्या बाजूने खोटा सपोर्ट कुणीही करणार नाही किंवा खोट्या पद्धतीने विनाकारण आरोप कुठेवरतीही कोणी करणार नाही. जी सत्य परिस्थिती आहे ती आपल्यासमोर येईलच. परंतु आत्ता जे ठेवीदार आहेत त्यांच्या भावना ह्या फार तीव्र झालेल्या आहेत, आंदोलन करण्याच्या पवित्र्यात आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये एक एखादं उग्र आंदोलनही या निमित्ताने आपण आपल्याला बघायला मिळू शकतं. परंतु हा झाला आंदोलन होईल, पोलीस केस होतील, कुठे पोलीस स्टेशनमध्ये राहतील, त्यांना पोलीस कोठडी मिळेल किंवा इतर काय काय प्रकार होतील ते होतील. यातलं सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे की लोकांचे पैसे आहेत ते मिळायला हवेत. ही सगळी प्रोसेस लवकरात लवकर संपो आणि लोकांचे पैसे मिळो एवढीच एक तळमळ सध्या सगळ्यांच्यामध्ये आहे. ठेवीदारही फार चिंतेत आहेत, फार काळजीमध्ये आहेत आणि विशेषतः जे छोटे ठेवीदार आहेत ज्यांनी कष्टाने घामाचा पैसा त्या ठिकाणी ठेवलेला होता तो सध्या अडकलेला आहे. येणाऱ्या काळात तो मिळेल अशीच आपण अपेक्षा करूया. त्याचबरोबर मी या व्हिडिओच्या शेवटी एक विनंती करेन की कृपया आपण माझ्या या चॅनलवरती प्रथमच आलेले असाल किंवा आतापर्यंत येऊनही माझं हे चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून तो सर्वांपर्यंत पोहोचेल आणि सर्वांना एक दिलासादायक आशादायक काहीतरी न्यू नवीन नवीन माहिती मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद.